ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग क्रमांक 18ची लोकसंख्या एकूण 35,555 आहे. आकाशवाणी केंद्र, शासकीय क्रीडा संकुलन असा भाग आहे. याची व्याप्ती गेंट्रल टॉकीज, भारतरत्न इंदिरानगर, आदर्शनगर, मुमताजनगर, मार्कंडेनगर, शासकीय क्रीडा संकुल व परिसर आहे. उत्तर बाजूस संत तुकाराम चौकापासून पूर्वेकडे जुना कुंभारी रस्त्याने आकाशवाणी केंद्राच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, पूर्व बाजूस आकाशवाणी केंद्राच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे रस्त्याने व बांधाने जिजामाता नगर प्लॉट नंबर 1 जवळ कोटे SB tailors यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, दक्षिण बाजूस जिजामाता नगर प्लॉट नंबर 1 जवळ कोटे SB tailors यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पश्चिमेकडे रस्त्याने प्रतिमानगरमधील प्लॉट नंबर 1 कोळी अशोक चौक सब पोस्ट ऑफिस यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मार्कंडेनगर प्लॉट नंबर 34 कुलकर्णीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे व उत्तरेकडे मार्कंडेनगर प्लॉट नंबर 101 ब सत्यम्मा निवासच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे रस्त्याने मदर इंडिया झोपडपट्टी घर नंबर 83 आमीन रजा चिकन सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, म्हणजे 60 फूट रिंग रोडपर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे 60 फूट रिंग रोडने कुमठानाका चौकापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने गुरुनानक चौकापर्यंत, पश्चिम बाजूस गुरुनानक चौकापासून उत्तरेकडे 70 फूट रिंग रोडने संत तुकाराम चौकापर्यंत असणार आहे.